शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाजीपाला मार्केट नारंग भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलं आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे आणि या चॅनलला सर्वांचं स्वागत आहे या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपू याची काय आवक झालेली आहे याचा आपण आज आढावा घेणार आहोत. तर आज अ, जास्तीत जास्त धना आलेला आहे, त्याच्या खालोखाल मेथी आलेली आहे आणि त्याच्या खालोखाल शेपू पण आलेली आहे. कांदापात आलेले दिसत नाही आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा लोकप्रिय चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सस भरभरून प्र सबस्क् सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करत जा, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या ह्या व्हिडिओची माहिती कळत जाईल, जेणेकरून त्यांना कुठल्या भाजी घ्यायची, कुठली पिकवायची याची माहिती त्याला कळत जाईल, काय बाजारभाव मिळेल, कुठला कधी मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, दुसरी एक आपल्याला विनंती आहे, आपले हे जे बाजारभाव आहे बा मालाच्या क्वालिटीनुसार कमी जास्त होत असतात, म्हणून आपले हे व्हिडिओ पहिल्यापासून तर शेवटपर्यंत पाहत जा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करत जा. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. ह्या चॅनलवर आपण दररोज भाजीपाला मार्केट जे काय लिलाव होत असतात ते लिलाव आपण टाकत असतो, म्हणून <clears throat> म्हणून जास्तीत जास्त लोकांना शेअर करत जा. तर मित्रांनो, आज शेतकरी मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा चॅनल आहे. या चॅनलवर आपण दररोज भाजीपाल्याचे अपडेट देत असतो. थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
पंधराशे पंधरा पंधरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर सोळाशे सोळा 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 सोळा
म्हणू माझा आरती राजा ते बोले ईश्वर राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवले आरती राजा.
सतरा एकावन्न अठराशे दोन हजार एक अठरा एकोणीसशे एकवीसशे वीस बावीसशे बावीस बावीस एकावन्न साठ चोवीसशे तेवीस तेवीस चोवीस एकावन्न साठ साठ चोवीसशे चोवीस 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 चोवीस
आदी ओवाळीता भौतिका जय देव जय दत्त उभा दाखला सदावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुराव स्वामी अवधूता आदी ओवाळीता हरी भौतिकता जय देव जय दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरे मग झाले उन्मन ते तू फणाची झाली गोळवण जनार्दनी दत्त
चोवीस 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 एकावन्न चोवीस एकावन्न चोवीस एकावन्न चोवीस एकावन्न साठ तेराशे तेरा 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 पंचवीस तीस एकावन्न साठ सतराशे चौदा पंचवीस एकावन्न सत्तर पंधरा अकरा पंधरा अकरा पंधरा अकरा पंधरा अकरा
कर कटावरी कर ठेवणी वाट निपाळे विठोबाचे राजा दसरा दिपाळी दसरा दिपाळी विष्णुदास नामा भानुदास नामा जीव वारी ये यो विठ्ठल माझे माऊली ओ माऊली. ज्ञानदेवी कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
एकवीसशे अकरा एकवीस अकरा एकवीस अकरा एकवीस अकरा एकवीस अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर अकराशे एकावन्न साठ बाराशे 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 पाचशे अकरा पंचवीस तीस तीस पाचशे तीस पाचशे तीस
भाई सापा इथं काय बाजार आहे तिकडं
पाचशे तीस शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न अकरा करा.
एकावन्न सोळाशे एकावन्न सतराशे अकरा एकावन्न अठराशे एकावन्न एकावन्न एकोणीसशे दोन हजार एक.
अकरा करा. साठ करा. अकरा. अकरा करा. अकरा.
बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, तेवीसशे अकरा, चोवीसशे अकरा, एकावन्न, चोवीस एकावन्न,
चोवीस एक्कावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
साठ, तेवीस साठ, तेवीस साठ, तेवीस साठ,
मांडायला आहे का? शेकडा वीस.
तेवीस साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
तीस, तीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, पाचशे, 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 एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, अकरा, अकरा, एकावन्न, बारा, बारा, तेरा, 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 पंचवीस, चौदा, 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 पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चौदा नव्वद, पंधराशे, पंधरा, पंचवीस, एकावन्न, पंधरा एकावन्न,
सहाशे साठ शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. पंधरा एक्कावन्न शे मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा, पाच, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, आठशे, अकरा, अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा,
शेपूचा बाजारभाव आठशे अकरा झाला आहे शंभर रुपयांसाठी.
आठशे अकरा, ऐंशी, ऐंशी, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा,
आठशे अकरा शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा, पंचवीस, तीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, आठशे साठ, सत्तर, नव्वद, नऊशे, नऊशे, नऊशे,
नऊशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
तीस, पाचशे तीस,
पाचशे वीस रुपये शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न, एकवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, बावीसशे, बावीस,
हो हो, हिरवी आहे, हिरवी गार आहे. आणि आहे ना मेर शेड बिटा घेत्या.
पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न,
ए ए दवाड्या बोकाच्या
साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, तेवीस,
शूटिंग काढायची ना अजिबात.
तेवीस नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एकवीस, एकवीस, एकावन्न, साठ, बावीस, बावीस, पंचवीस, बावीस, पंचवीस, बावीस, पंचवीस, बावीस, पंचवीस, तीस, तीस, बावीस, तीस, बावीस, तीस,
माया माल घेऊन झालाय. याच्या पैन लावायची का?
बावीस तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जातीचा धना आहे.
अकरा, अकरा, एकवीसशे अकरा, बावीसशे, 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 बावीसशे,
बावीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एकावन्न, अकराशे अकरा, एकावन्न, चौदा, चौदा, पंधरा, पंधरा, पंचवीस, सोळा, सोळा, पंचवीस, एकावन्न, सतराशे, सतराशे, सतरा, पंचवीस, एकावन्न, साठ, अठरा, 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 पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, पन्नास, अठरा नव्वद, एकोणीसशे,
पंधरा सोळाशे करा. एकावन्न. अठरा अठरा.
एकोणीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
सोळाशे एकावन्न, साठ, सतराशे अकरा, एकावन्न, अठराशे अठरा एकावन्न एकावन्न अठरा एकावन्न साठ साठ अठरा साठ अठरा साठ अठरा साठ
सतराशे अकरा.
अठरा साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा एकावन्न साठ सत्तर आठशे अकरा पंचवीस एकावन्न साठ साठ आठशे साठ आठशे साठ आठशे साठ
शेपूचा बाजारभाव आठशे साठ झाला आहे शंभर रुपयांसाठी.
आठशे नऊशे अकरा एक हजार एक अकरा पंचवीस तीस एकावन्न अकराशे एकावन्न एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न साठ अकरा साठ सत्तर ऐंशी बाराशे बाराशे बारा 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 बारा
बारा बारा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकरा एकावन्न साठ साठ सत्तर सत्तर अकराशे अकरा एकावन्न अकरा एकावन्न साठ बाराशे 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 बाराशे
बाराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकराशे तेराशे अकरा चौदाशे अकरा एकावन्न पंधराशे सोळाशे सोळा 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 पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर सतराशे सतरा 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 पंचवीस तीस
चला पुढं. लो क्या या
तीस पस्तीस चाळीस एक्कावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद
अठरा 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 पंचवीस तीस अठरा एकावन्न अठरा एकावन्न
पस्तीस चाळीस एकावन्न
मेथीचा बाजारभाव अठरा एक्कावन्न झालेला आहे शंभर रुपयांसाठी.
सोळाशे अठराशे एकोणीसशे हा पंचवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक तीस तीस
पंचवीसशे रुपये पंचवीस सव्वीसशे अरे वा वाघ बोलला अठ्ठावीसशे या आपल्या बाबूला
तीस तीस तीन हजार तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे.
चौदाशे चौदा एकावन्न एकावन्न साठ पंधराशे पंधराशे पंधरा पंधरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ साठ सत्तर सोळाशे सोळाशे सोळा
सोळाशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एक सोळाशे सोळा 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 पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी सोळा ऐंशी सोळा ऐंशी
सोळा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न अकराशे अकराशे अकरा एकावन्न एकावन्न साठ अकरा साठ अकरा साठ अकरा साठ अकरा साठ
अकरा साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
रे बाबा
एक अकरा अकरा एक हजार अकरा एकावन्न साठ सत्तर अकराशे एक अकराशे एक अकराशे एक
थोडी वल्ली.
अकराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
आठ अकरा अकराशे एक अकराशे एक अकराशे एक पंचवीस एकावन्न अकरा एकावन्न सत्तर नव्वद नव्वद बाराशे एक बाराशे एक बारा पंचवीस तीस तीस बारा तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी तेराशे एक तेराशे एक तेराशे एक तेरा पंचवीस तेरा पंचवीस तेरा पंचवीस
काका साठ. अरे घाबरला, घाबरला, अरे घाबरला.
तेरा पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक हा सत्तर ऐंशी अठरा ऐंशी नव्वद नव्वद अठरा नव्वद
अठरा नव्वद मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एकोणीसशे एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद दोन हजार एक अकरा पंचवीस दोन हजार पंचवीस
मेथीचा बाजारभाव दोन हजार पंचवीस झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक एकोणीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी एकोणीस ऐंशी नव्वद दोन हजार एक दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा दोन हजार अकरा
अकरा साठ ऐंशी. लय बारीक आहे काय काका पुरी. एकोणीस गोटाली खायची.
दोन हजार अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
ए
हजार एक पंचवीस एकावन्न अकराशे बाराशे अकरा तेराशे अकरा पंधराशे पंधराशे
एकावन्न, बाराशे, तेराशे, पंधराशे,
बाबू जाधव.
पंधराशे पंधराशे
आले का तुम्ही?
पंधराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
आले का दाजी? आले का?
अकरा बाराशे बाराशे अकरा एकावन्न तेराशे तेराशे तेरा एकावन्न साठ चौदाशे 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 पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंधराशे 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 पंधराशे
अकरा साठ काय तीस साठ ऐंशी. हो कुणी द्या म्हणलं नाही द्यायचे सेट, माझा वर नाही तोंड.
पंधराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक अकरा एकावन्न साठ सत्तर सत्तर
एकावन्न, सत्तर.
पंधराशे
पंधराशे
आता काय नाही मारा घ्यायचं,
डोळा मार बाई येते सोळा वर्षाची.
पंधराशे पंधराशे पंधरा पंचवीस पंचवीस
तीस
फुकट नका सोडू.
तीस
हा,
चाळीस साठ कोण मारते बघा, तुमच्या लाईन मारते.
एकावन्न साठ पंधरा साठ सत्तर ऐंशी नव्वद सोळाशे सोळाशे
ऐंशी नव्वद पुरे माग घेऊन
सोळाशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
सोळाशे सोळाशे सोळा पंचवीस
सोळा,
तीस चाळीस सतराशे एक्कावन्न,
तीस एकावन्न सतराशे सतरा एकावन्न साठ सतरा साठ सत्तर सतरा सत्तर सतरा सत्तर सतरा सत्तर अकरा बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे बाराशे एक,
बाराशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
बाराशे एक, बारा साठ तेराशे एक,
एक्कावन्न,
नुसती भाजी वाला उपास आहे का?
तेराशे एक, तेरा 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 एकावन्न
एकावन्न करा.
साठ.
साठ सत्तर सत्तर
बघून गेले नंतर. ए गपरे,
ऐंशी तेरा ऐंशी तेरा ऐंशी चौदाशे एक, चौदा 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 पुढं नाही पाहिजे नाही पुढं
भाज्या नाही पुढे. वा, बरोबर बरोबर.
पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर चौदा सत्तर ऐंशी पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा पंधरा पंधरा
ए हातवीत नाही करायचं जवळ. आमच्यात काय दम नाही का? अरे त्याला भाजी नाही झाली.
डोळा मार, डोळा मार,
पंचवीस पंधरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न एकावन्न पंधरा एकावन्न साठ साठ पंधरा साठ
डोळा मार, डोळा मार.
पंधरा साठ मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चौदाशे एक चौदा पंधराशे एक पंधरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी सोळाशे एक सोळा पंचवीस सतराशे एक सतराशे एक मुटके मुटके
चौदा.
सतराशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक अकराशे एक बाराशे एक तेराशे एक अकरा एकावन्न एकावन्न साठ चौदाशे एक चौदा एकावन्न साठ चौदा साठ सत्तर चौदा सत्तर ऐंशी ऐंशी चौदा ऐंशी नव्वद नव्वद पंधराशे एक पंधराशे एक पंधरा पंचवीस तीस चाळीस पंधरा चाळीस एकावन्न साठ सत्तर पंधरा सत्तर ऐंशी पंधरा ऐंशी सोळाशे सोळाशे सोळा पंचवीस सोळा पंचवीस तीस तीस खाली उकर तू अजून उकर.
अकरा. डोळा मार ना. तू गपरे, तू बिघड नको करू मध्ये, जाहिरात नको करू मध्ये. काय चिकनी दिसती बघ ना, डोळा मार. सोळा वर्षाची कडक चालती बर का. अरे कुत्रे आता बघून घे, बघून घे, बघून घे. वाघ आहे त्याला कुत्रा म्हणतो. वाघ आहे. ए तूच बाजूला वय.
सोळा चाळीस सोळा चाळीस सोळा चाळीस सोळा चाळीस एकावन्न साठ सोळा साठ सत्तर सत्तर सोळा खाली उतर अजून.
सोळा वर्षाची आहे. डोळा हाण, डोळा हाण.
सोळा सोळा सत्तर मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अरे माल ब्रँड बर.
पाचशे एक पाचशे एक एक सत्तावीसशे एक सत्तावीसशे एक सत्तावीसशे एक सत्तावीसशे एक चालली आहे सत्तावीसशे एक सत्तावीस चला
घाटाचा राजा.
सत्तावीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला एक तेराशे एक एकावन्न पंधराशे पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न
तेराशे, चौदाशे, पंधराशे,
साठ पुरे
साठ सत्तर सोळाशे एक सोळा एकावन्न साठ सतराशे एक सतरा एकावन्न साठ अठराशे एक अठरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठरा ऐंशी
एकावन्न सतराशे एकावन्न अठराशे एकावन्न सत्तर.
अठरा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
तेराशे एक चौदाशे एक पंधराशे एक एकावन्न साठ सोळाशे एक एकावन्न सतराशे एक अठराशे, अकरा, एकोणीसशे, पंचवीस, तीस, एकोणीस तीस,
पंधराशे, सोळाशे, सतराशे, एकोणीसशे,
एकोणीस तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
साठ, सत्तर, आठशे, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, नऊशे, अकरा, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस,
एक हजार पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, अकराशे, अकरा, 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 पंचवीस, साठ, सत्तर, ऐंशी, अकरा ऐंशी, नव्वद, बाराशे, बारा, पंचवीस, तीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, साठ, बारा साठ, बारा साठ, सत्तर, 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 परत
बारा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सातशे एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, आठशे एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, आठशे नव्वद,
पंचवीस, चाळीस, साठ, ऐंशी, आठशे, पंचवीस, चाळीस, साठ, ऐंशी.
आठशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकरा, नव्वद, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक,
नऊशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकराशे एक, बाराशे एक, तेराशे एक, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा, तीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, पंधरा ऐंशी, नव्वद, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक,
सोळाशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
चौदा, चौदा, पंधराशे एक, पंधरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, नव्वद, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे सोळा सोळा पंचवीस, तीस, तीस, चाळीस, सोळा चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सोळा सत्तर, सोळा सत्तर,
पंधरा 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 तीस, पंधरा एकावन्न, पंधरा नव्वद. आता नाही सुट्टी.
सोळा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
पंधराशे एक, सोळाशे एक, सतराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठरा, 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 अठरा,
धन्याचा बाजारभाव अठरा अठरा झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
एक, दोन हजार बावीसशे तेवीसशे अकरा चोवीसशे अकरा एकावन्न पंचवीसशे
अकरा तेवीसशे.
पंचवीस पंचवीस सव्वीस
पंचवीस एकावन्न सव्वीसशे सव्वीस एकावन्न साठ सत्तावीसशे सत्तावीस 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 सत्तर ऐंशी अठ्ठावीसशे अठ्ठावीस एकावन्न अठ्ठावीस एकावन्न अठ्ठावीस एकावन्न
एकावन्न सत्तावीसशे सत्तर सत्तावीसशे सत्तर अठ्ठावीसशे
अठ्ठावीस एक्कावन्न मी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
अठ्ठावीस एकावन्न अठ्ठावीस एकावन्न एकच.
अठ्ठावीस एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
बाराशे बाराशे अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी तेराशे तेरा पंचवीस एकावन्न साठ चौदाशे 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 चौदाशे
एकावन्न सत्तर तेराशे एकावन्न याला आता कळालं चौदाशे.
चौदाशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
चौदाशे एक.
चौदाशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूचे काय लिलाव झालेले आहेत याचा आपण आढावा घेणार आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तसेच आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करत जा आणि आपले काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकत जा. तसेच आपले कुठल्या गावातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून आपण हा व्हिडिओ पाहत आहे त्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आपण या कमेंट बॉक्समध्ये लिहित जा. अ, मित्रांनो, हा आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे. याच्यावर आपण दररोज अ, भाजीपाल्याचे लिलाव टाकत असतो. त्यासाठी हा आपला चॅनल आपल्यासाठी खूप उपयोगाचा आहे. म्हणून जास्तीत जास्त लोकांना शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करत बेल घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.